चला तर मग आज मी बनवणार आहे धपाटे. आणि हे बघा, असा मस्तपैकी डो तयार करून घे.
हे बघा, मस्त असा खरपूस एका साईड रेडी झालेले आहेत. टोमॅटोची अशी सुंदर अशी चटणी यासोबत.
एवढीशी गावाची
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज परत एकदा तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कालचा ब्लॉग तुम्ही नक्कीच बघितला असेल. काल आपला बर्थडे सेलिब्रेशनचा नाही का, एक साधासुधा घरगुती बर्थडे आपण साजरा केला. काही खूप जास्त काही असं आपण केलं नाही. आणि कालच्या बर्थडेचा स्पॉन्सरर मी जरी नसलो तरी काल केक जो स्पॉन्सरर केला होता तो आपल्या बायकोनी केला होता आपल्याला. त्यामुळे बायकोचे खूप खूप धन्यवाद की तिने आपल्या बर्थडेला नाही का केक स्पॉन्सर केल्याबद्दल. आणि असं काही वेगळं काही असं आम्ही काल म्हणजे हे नाही केलं साजरं वगैरे काही नाही का, पण घर घरचे घरी आपलं. कारण कसं झालं आहे, तुम्हाला बोलताना सुद्धा माझा आवाज जरासा <clears throat> बसलेलाच आहे आणि तब्येतही बरोबर नाही आहे. सर्दी बरीच झालेली आहे नाही का, मधलेमध्ये सर्दी आहे. आता साधारणतः साडे अकरा वाजलेले आहेत. मग म्हणलं एक आपला डेली ब्लॉग आपला चालू केला पाहिजे, कारण तुम्ही सर्वजण आतुरतेने वाट पाहता आपल्या व्हिडिओजची आणि ब्लॉगची नाही का. तर असं एकंदरीत आम्ही आता सुरू केला आहे आजचा ब्लॉग. मस्तपैकी तिकडून आलो, नाश्ता वगैरे मस्त केला आहे, मस्त पोहे खाल्लेत आम्ही आज, चहा वगैरे पण झाला आहे. श्राऊला पण तिचे टॉन्सिल्स हे झाले आहेत श्राऊचे नाही का. तिने खूप सारं थंड पाणी, आईस्क्रीम्स वगैरे नाही का आता <coughs> म्हणजे लहान मुलांचं कसं असतं की आता सुट्ट्या लागल्या, आता आईस्क्रीम खूप खाऊ वाटते लहान मुलांना. आणि <coughs> आणि थंड पाणी नाही का फ्रीजमधलं पिऊन जरा तिचे टॉन्सिल्स हे झाले, त्यामुळे तिची तब्येत खराब झाली. तिला ताप वगैरे पण होता, तिलाही काल दवाखान्यात घेऊन गेलो होतो आम्ही. आणि तिचं पण आता औषध गोळ्या सुरू आहेत. तिची तिची तब्येत होईल आता हळूहळू रिकवर. असं एकंदरीत झाले. आणि तुम्ही पाहू शकता आता बाहेर नाही का, मी तुम्हाला दाखवतो कसं वातावरण आहे सध्या नागपूरमध्ये. हे बघा, आता जरा ऊन पडले आज नाही का, नाही तर गेले चार ते पाच दिवस झालं ऊन वगैरे काहीच नाही आहे नागपूरमध्ये. ह्या ह्याच्यामध्ये नुसता पाऊस आणि हे सगळा राडा होता. काल तर दिवसभर पाऊस चाल, म्हणजे दिवसभर असल्यासारखाच होता काल पाऊस. आणि काल रात्रीसुद्धा म्हणजे आता आता सकाळी काहीतरी थोडासा कमी झालेला आहे. त्यामुळे ह्या चक्करमध्ये कसं झालं की तब्येती खूप खराब होण्याचं आता हे निर्माण झालेलं आहे. त्यामुळे आपण आपल्या तब्येतीची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता मीच सांगायला संदेश आणि मीच माझ्या तब्येतीची काळजी घेतलेली नाही, त्यामुळे जरा उपहासात्मक बोलणं होईल माझं या ठिकाणी नाही का. आता मगाशीच मस्त बाहेर गेलो होतो, मस्तपैकी कॅम्पसमध्ये आपल्या इथं मोगऱ्याचे फुलं आहेत, ती फुलं आणलेली होते. बायकोची डिमांड असते सारखी, फुलं घेऊन या फुलं घेऊन या नाही का.
कारण की मला खूप आवडतं.
आवडतात, पण काय ते आता गेला प पंधरा वीस दिवसापासून मी फुलं आणतोय घरी, त्या फुलांचा एकदा पण तिने गजरा केला नाही किंवा काहीच नाही केला. ते फुलं आणायचे मी, वा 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 किती छान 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 असं करायचं बरं, आणि ते फुलं फ्रीजमध्ये ठेवायचे आणि फ्रीजमध्ये ठेवून काय करायचे, विसरून जायचं की फुलं आणलेले आहेत, आणि मग ते पूर्ण फुलं खराब होऊन जातात.
देवाला देवाला
हे असं चालू होतं.
नाही, मग देवाला ठेवायचे.
हम्म.
आणि असं वाटते की उरलेल्या फुलांचा गजरा करावा, केसांमध्ये लावावा, पण काम सोडून देऊन होत. श्रावण करून दिला तर ठीक आहे, लावते मी, पण मी स्वतः करणं आणि लावणं.
बरं चला आता बरं चला आता मी तुम्हाला दाखवतो आमची श्राऊ काय करताय नाही का. हे बघा श्राऊ काय करते, श्राऊ कार्टून बघते टी व्हीवर, आणि ते बघत बघत मम्मीची सेवा
हा,
नाही कोणाची मग.
ती तिला आवडते, तिला आवडते
नाही, म्हणजे
हम्म?
बनवायला.
मम्मीला लावायचं असते.
हे बघा, हे मस्त मोगऱ्याची फुलं आणलेले आहेत नाही का. आणि श्राऊकडे काम आहे गजरा बनवण्याचं.
हो, किती छान बनवायला लागली ती.
हम्म, आणि आता हे तिचं काम चालू आहे.
आणि आता
आणि कसं झालं मग आता ती तिची तब्येत जरा बरी नाही म्हणून काय झालं, थोडंसं काहीतरी तिला असं गुंतवून ठेवायचं म्हणून आता तिला आम्ही हे टास्क दिलेला आहे, ती आता पूर्ण करत आहे तिचा टास्क. त्यामुळे जरा असं कसं आजारपण बाजूला झटकून माणूस असं उठून उभा राहतं या ह्याच्यामध्ये.
नाही, आता मला बरं वाटतंय.
आता मजा तर वाटते तिला, तिचं असं चालू आहे एकंदरीत. तर असा आहे मित्रांनो आता.
मला माझं फेवरेट कार्टूनच नाही बघू देत.
हां,
मला माझं फेवरेट कार्टूनच नाही बघू देत आता.
कोणतं कार्टून?
हम्म ते गेम वाला.
ते गेमवाला काय फेवरेट आहे का? असं नाही करायचं. हा, तुझे फेवरेट कार्टून कोणते होते? Motu Patlu, Sophia, Masha and the Bears, हे सगळे होते तुझे फेवरेट कार्टून, ते बघायचं.
Sophia.
तर असं आहे मित्रांनो, आता बघू दुपारचं काय प्रयोजन आहे काही नाही, बघू आता गोळ्या वगैरे खायच्या, औषध गोळ्या.
आज मी आज मी बनवणार आहे धपाटे.
हां,
My favourite.
आज धपाटे,
तर तुम्हाला धपाट्यांची रेसिपी पाहायला मिळेल.
तर आज धपाट्याची रेसिपी पाहायला मिळेल तुम्हाला. तर चला मग स्टेट येऊन भेटू थोड्याच वेळात.
चला तर मग आज मी बनवणार आहे धपाटे आणि तुम्हाला सांगते माझी धपाट्यांची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. चला तर मग, हे आहे ज्वारीचं पीठ, हे आहे गव्हाचं पीठ आणि हे आहे बेसन पीठ. तर बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ मी अर्धी अर्धी वाटी घेतलेली आहे. ज्वारीचं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण घेऊ शकतो. तर मी सुरुवातीला हे बघा कांदा कट करून घेतलेला आहे. तर मी यामध्ये सुरुवातीला टाकणार आहे कांदा, त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर जे की आम्हाला खूप आवडते. बेसन पीठ पण टाकून घ्यायचंय आणि यामध्ये मी टाकणार आहे लाल तिखट, हळद, जिरे, थोडासा ओवा आणि आणि मीठ. हे आता पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला पाणी टाकून. थोडं थोडं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असा मस्तपैकी डो तयार करून घेतलेला आहे या ह्याच्यामध्ये. आणि चला तर आता मी दाखवते तुम्हाला धपाटे बनवून.
हे बघा हिनं काय तयार केलंय.
दाखव,
हेलो, मेरा नाम लाला है।
हो हो,
मैं एक प्यारी कैट हूँ।
वा वा वा, तिथं बोलायला लागले की
हाँ, मैं बोलती हूँ।
बापरे, खतरनाकच तयार केले बाबा हिनं.
हाँ
हम्म
हाँ, मैं प्यारी कैट हूँ।
बापरे.
चला बनवू का मी?
हम्म. इकडे धपाट्याचं चालू आहे.
धपाट्यांना तेल जास्त लागतंय बरं का.
तुम क्या बना रही हो?
धपाटे कोणी धपाटे म्हणतात. तेल टाकलेलं आहे बघा.
दिखने में दिखने में बहुत अच्छा लग रहा है।
ये
क्या आपको पसंद है?
हम्म
क्या आपको पसंद है
क्या?
ये जो बना रही हूँ?
अरे बोलने वाली कैट तो बहुत पसंद है हमें.
अच्छा, तो आपको क्या ये चीज़ पसंद है?
हम्म
धपाटे धपाटे
हम्म
धपाटे पसंद है?
येस येस. हे बघा मस्त धपाटे तयार होत आहे. लई तेल नका लावू.
कमी कमी खा.
हे बघा मस्त असा खरपूस एका साईडनं भाजलाय, तो दुसऱ्या साईडनं भाजत आहे.
वास किती छान येतोय ना.
हम्म खमंग असा वास येतोय धपाट्यांचा. तुम्ही पण धपाटे करून खा मस्तपैकी, खूप छान असतात धपाटे. तर असा एकंदरीत आता धपाट्याचं,
यांना तुम्हाला लौकीचा पण आवडतो ना?
हो तो पण छान होतो. काकडीचे पण धपाटे बनवतात, हां ते पण बनवतात नाही का.
मला नाही आवडत काकडीचा.
तर असं एकंदरीत आता
लौकीचा लौकीचा बनवतो आपण
लौकीचा, हां, ते पण आपण एका दिवशी दाखवूया. तर आता मस्त हे धपाटे तयार होत आहेत आणि पोटात आता खूप जाम भूक लागलेली आहे. तर मस्त मस्त धपाटे तयार झाले का याच्यासोबत आम्ही काय बनवणार आहे सोबत खायला?
टोमॅटोची चटणी बनवणार आहे, कारण की हम्म,
हाँ, टमाटर की चटनी, क्योंकि दही दही नहीं खा सकते हम.
दही खायचं नाहीये या दोघांना पण.
टोमॅटोची चटणी वगैरे होईल आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवतो सर्वांना मी धपाटे कसे आणि किती झालेले आहेत खाताना, नाही का.
हो,
तोपर्यंत आता बायकोला आपण धपाटे बनवू देऊया, कारण असंच कॅमेरा घेऊन मी उभा टाकलो तर मग ते काही धपाटे लवकर होणार नाहीत, वेळ वेळ लागेल.
वेळ लागेल वेळ.
चला मग. तर भावांनो बघा मस्तपैकी धपाटे रेडी झालेले आहेत. टोमॅटोची अशी सुंदर अशी चटणी यासोबत आपल्याला खायला आहे.
एवढीशी का बोलते
इकडे आमची पंगत बसलेली आहे. हे आमच्या पंक्तीचे दोन मेंबर, नाही का. तर असे आता मस्त धपाट्यांचा आम्ही आता या ठिकाणी आस्वाद घेणार आहोत मित्रांनो.
हो.
तर चला मग तुम्ही पण या धपाटे खायला, आम्ही पण खातो आता.